शहरी शबरी आदिवासी घरकुल योजनेसाठी अर्ज आमंत्रित. यवतमाळ, दिनांक 30 जुलै. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय पुसदच्या वतीने प्रकल्प क्षेत्रातील तालुक्यांमध्ये शहरी शबरी आदिवासी घरकुल योजना राबवण्यात येत आहे. घरकुलाच्या लाभासाठी दिनांक 20 ऑगस्ट पर्यंत संबंधित नगरपंचायत, नगर परिषद कार्यालयात अर्ज सादर करण्याचं आवाहन करण्यात आलंय. प्रकल्पात जिल्ह्यातील आर्णी, दारव्हा व नेर यांच्यासहित अन्य 7 तालुक्यांचा समावेश आहे. आदिवासी उपाययोजनेअंतर्गत अनुसूचित जमातीच्या नागरिकांना घरे उपलब्ध व्हावे याकरिता सन 2024-25 या वर्षात शबरी आदिवासी घरकुल योजना शहरी भागात राबवण्यात येत आहे. घरकुलाचे बांधकाम 269 चौरस फूट इतके आहे. योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी 2,50,000 इतके अनुदान दिले जाणार आहे. अनुदान रक्कम 4 टप्प्यात लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्यात येईल. या योजनेचे अर्ज नगरपरिषद व नगरपंचायत येथे उपलब्ध आहेत. परिपूर्ण अर्ज दिनांक 29 जुलै ते 20 ऑगस्ट या कालावधीत संबंधित तालुक्यातील नगरपरिषद व नगरपंचायत येथे सादर करावे. अर्जासोबतच अर्जदाराचे नजीकच्या काळातील 2 पासपोर्ट साईज फोटो, रहिवासी प्रमाणपत्र, अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र, घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध आहे किंवा नाही याबाबतचा पुरावा, उत्पन्नाचा दाखला, शिधापत्रिका, आधार कार्ड, एक रद्द केलेला धनादेश अथवा बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत इत्यादी कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. लाभार्थी अनुसूचित जमातीचा असावा, स्वतःच्या नावाने पक्के घर नसावे, महाराष्ट्र राज्यातील 15 वर्षांपासून रहिवासी असावा, घराचे बांधकाम करण्यासाठी स्वतःची किंवा शासनाने दिलेली जमीन असावी, यापूर्वी कोणत्याही शासकीय घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा, वय वर्ष 18 पूर्ण असावे, वार्षिक उत्पन्न मर्यादा ही 3 लाख रुपये पर्यंत असावी, स्वतःच्या नावाने बँक खाते असावे. अधिक माहितीकरिता प्रकल्प कार्यालयाशी संपर्क साधावे असे प्रकल्प अधिकारी आत्माराम धाबे यांनी कळवले आहे.